मी बोला बोला. हे मतदान मामा, हे मतदान कार्ड आहे ना, आता हे जुनं झालेलं आहे.
अहो, जुनं होऊ द्या.
हां.
मग याच्यावर मी जातो येतो, कुठेही जातो.
हां.
गाडी मला फुकट आहे. ते दाखवलं की मला ते आधार कार्डही पाहिजेत नाही.
बरोबर. बरोबर.
आधार कार्ड आहे ना जो.
हां.
हे पण आहे, हे दाखवलं की मला जाऊ देतात. हे बंद झालं नाही अजून.
बरोबर. पण मग म्हणणं आहे, 15 वर्ष झालं तुम्हाला मतदान नाही का? मतदान करायला करू देण्यात आले का?
वाड्यावर मागचा होता की नाही?
हां.
मोतीराव पाटील आला आला होता की नाही?
हां.
तेव्हापासून आम्हाला मला मतदान करू दिलं नाही.
15 वर्ष, 15 म्हणजे तेव्हा तर हे कार्ड चालायला पाहिजे. आत्ता आत्ता कार्ड बदलले.
आता चालू आहे आणि अजूनही चालू आहे. हे कार्डाचं काही नाही.
हां.
आता हे दाखवलं की मला एसटीने फुकट जाईल.
हां.
फुकट जातो.
बरोबर.
मग हे का बंद पडलं का?
नाही नाही. हां.
आधार कार्ड दाखवलं नसेल, हे दाखवलं की मी आता मुंबईहून येतो मी.
बरं बरं.
हे त्या दिवशी आलते का तुम्ही?
हां.
मंगळमध्ये?
हो, आलतो ना. हो, आलतो मी.
तुम्हाला सांगायचे होते बा नळ
हां. पण तुमचं नाव आता मतदार यादीमध्ये नाही असं म्हणाले का तुम्ही?
मतदान यादीमध्ये आहे सगळ्यात, यातला रहिवासी आहे सगळं, तिथं पत्ता आहे, प्रूफ आहे.
पण तुमच्या हाताला शाई नाही, तुम्हाला मतदान करू दिलं नाही का?
नाही.
बरं बरं.
मग आम्ही तेच तुम्हाला म्हणून बोलायला आलो.
बरं बरं बरं. ठीक आहे, मी सांगतो त्याला. तुमचं नाव काय मामा पूर्ण?
संभा फकीरा भांडवले.
बरं बरं.
राहणार शिरट, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तुमचं मतदार यादीमध्ये तुम्ही मतदार यादीमध्ये नाव असून तुम्हाला मतदान करू दिलं नाही?
हा. नाही दिलं.
आणि तुम्ही त्या दिवशी गेलते का मतदान केंद्रावर?
यादीमध्ये नाव आहे.
तुम्ही मतदान केंद्रावर जाऊन आले का त्या दिवशी?
हो, तीन खेप आलो. त्या दिवशी येते आपले हे मनोहर पाटलाचे पोराचे त्या दिवशी किती त्याने चौकशी केली त्याने.
बरं बरं. तुम्ही तीनदा तिथं केंद्रावर जाऊन आले?
हा.
बरं बरं.
हा. हे प्रूफ काय खोटं आहे का?
नाही ना.
हा मग.
ठीक आहे.
आता मला एसटीमध्ये फुकटच नेतात काहून?
बरं बरं.
हे पक्का प्रूफ आहे ना.
मामा, तुम्ही ताण घेऊ नका. मी त्याला सांगतो, त्या साहेबाला बोलतो मी की काय अडचण आहे काय नाही, आणि आपण तुमची अडचण सोडूत, काही प्रॉब्लेम नाही.
सरपंचाला दाखवलं.
आणि नाही नाही, मी मी करतो तुमच्या अडचण. सोपी अडचण आहे, ह्याचं काही नाही, हे मी करून देतो तुम्हाला. ताण घेऊ नका तुम्ही. मी बोलतो त्याला काय आहे काय नाही, पाहतो आणि मग सांगतो तुम्हाला.
आता मग तेच म्हणालो, आता ती त्या वसंताला म्हणजे ते देऊन दिले.
हां.
ते का आमच्या शाळेचा आर्गमाना, आता आर्गमाना आमची शाळा करता त्याच्यावेळेस होती. एकदा आपल्या शाळेतले ते सगळे सत्यानाश झाला.
तुमचं वय किती आहे मामा?
मला तर वय आता 70च्या 65च्या जवळ गेले.
65-70च्या जवळ आहे.
हा, इकडे बघा ना, याच्यावर वय आहे ना हो.
याच्यावर वय 63 लिहिलेलं आहे आणि हे त्या काळ म्हणजे 15 वर्षापूर्वी 63 तेव्हा काढले तेव्हा.
हां.
आता तर किती असेल तुमचं? 70च्या वय वर आहे, वय वर्ष.
हा, म्हणून तेच म्हणालो ना.
तुमचं वय 70च्या वर वय आहे.
हा, म्हणून एसटी सुद्धा फुकट आहे ना, हे दाखल.
तीनदा तुम्ही चक्रा मारल्या. ठीक आहे. बरं बरं.
ठीक आहे, काळजी करू नका, मी साहेबाला बोलतो मी.
नाही, मतदान अहो, आम्ही तिथून येतो, मुंबईहून येतो, कुठून बी, माझं कुठे पोटासाठी जातो आम्ही काम करायला.
हो.
तरी आम्ही येतो मतदान करायला गावातल्या ग्रामपंचायतच्या. ग्रामपंचायतच्या असले की बोलून देतात, पैसे देतात, सगळे देतात, ते म्हणत नाही म्हणजे आम्ही येतो. येतो ना, आम्हाला येऊन काय बा, आणि बायकोचं होते मग नाही.
बरोबर.
तुम्ही आणि येरी मोठ्या मेलेल्या माणसाला नेऊन ते अंगठा द्यायला होता गाडीत घालून.
बापू.
आणि त्याला मतदान करू देत ना, त्याची गोष्ट आहे की नाही?
हो ना. मी काय म्हणाल ते ऐका आता.
हां.
यावेळेस तुम्हाला मतदान करू दिलं नाही, त्याच्याबद्दल मी माफी मागतो.
हो.
पण पुढच्या वेळेस मतदान मी तुमच्याकडून करून घेतो, तुमचे कागदपत्र मी तयार करून देतो. सगळ्या गोष्टी काही नाही झाल्या तर मला सांगा, मी सगळं तुमचे कागद फाईल तयार करून देतो.
हां. एवढं काम करावं.
नाही, नाही, करतो. अहो, तुम्ही पाया पडू नका, काही नाही.
हां, मग
हे साधं गोष्ट आहे, याला पैसे रुपये लागत नाहीत, काही नाही, सगळं मी करून देतो.
आपल्याला मतदान करावं वाटते, कोणालाही दान करावं वाटते.
हो ना.
म्हणून आम्ही येतो.
नाही, नाही, ते तुमचा हक्क आहे, तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही ताण घेऊ नका, मी सगळं करून देतो तुम्हाला.
आता आम्ही आलो न आम्हाला नाही करते म्हणजे त्या दिवशी तुम्ही नव्हते तिथं, तुम्ही मध्ये होते.
पोस्टानं मतदान. हां.
मग पुन्हा आले इकडे.
हां.
इथे या आपल्या याच्या पहिल्या वॉर्डामध्ये माझं मतदान आहे.
बरं, बरं.
आपण खरं बोलतो ना.
हां.
माझं पहिल्या वॉर्डामध्ये मतदान आहे ना.
बरं, बरं.
इकडे इथे बसले होते ना.
हो, हो.
मी मनोहर पाटलाचे पोरं हे आपले पहिल्या वॉर्डातले, आपले वाण्याचे लागले.
हो, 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 हो.
ते म्हणजे केलेलं आहे. आपल्याच माणसाने केलं हो. तेव्हा मोतीराम पाटील ते उभे होते ना वाड्यावर, तुमचेच वाण्याचेच होते.
हां, हां, हां. बरं, बरं.
पाच सहा जणांची गाडी झाली आता.
बरं, बरं.
मग एकट्याचंच नाही केलं.
बरं, बरं, बरं.
तेव्हा आम्ही नांदेडला होतो सिडकोला कामाला. आमच्या घरी काही शेती नाही, काहीच नाही, आम्ही काम करतो.
नाही मामा, तुम्ही ताण घेऊ नका, मी करतो हे काम आणि याला 1 रुपया खर्च येत नाही. आणि ते हे कार्ड, नवीन कार्ड, आता नवीन बदललेत कार्ड, नवीन घर कार्ड तुमच्या घरी येते.
हां. हो, ते आलं हो.
तुमच्या घरी पत्त्यावर येते.
बायकोला आलं हो.
हां.
मला ते कार्ड आलं नाही.
बरं, बरं. नाही, नाही, मी
आणि हे चालूच आहे. हे काही आपल्याला काची याची अडचण हे दाखवली का आपण एसटी नाही फुकट चाललं.
बरं, बरं.
हे बंद पडलं नाही.
बरं, बरं, ठीक आहे.
इथं हे करावे.
ठीक आहे, ठीक आहे. ताण घेऊ नका, मी करतो तुम्ही काम.
याच्या तर ते बोरकोट सरपंच होता की नाही?
हां, हां.
ते म्हणला, आला, वसंताला सांगलं, दोन चार खेप सांगलं.
हां.
ते म्हणला, आता बाबा शाळेचा अर्गम आणा, काय ते आणा, आता टीसी माहीत किती तुमच्या बाबाच्या बरोबर जाऊ मी.
बरं, बरं.
बाबा मी क्लास मी.
बरं, बरं, बरं.
हां. आता तुझ्या बाबाचं होय मग होय.
हो, हो.
त्याच्यावर मी 4-2 महिन्यानंतर, ती मोठे असतील ना, ते मी लहान.
बरं, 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 बरं.
आम्ही एकाच शाळेत होतो.
बरं, बरं, बरं.
आता ओळखली का?
हो, ओळखलं, ओळखलं.
हां. याच गावचा रहिवासी.
बरं, बरं.
गरीब माणूस आहो बाबा.
नाही, तुम्ही मग पहिले जरी भेटले असते ना, मी तेव्हा मी करून दिलं असतं तुमचं काम. काही हरकत नाही. आता इलेक्शन संपलं, मी करतो.
पहिलं सालानं तुमच्या ढोराईकडे गेलो.
बरं, बरं, बरं.